आज कांतीलाल शेठ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथमतः मी त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आहे का अशा या व्यक्तीमुळे आमच्या या पनवेलला जे परमपूज्य असे हृदयनाथ मंगेशकर आणि त्यांची टीम येऊन आज त्यांनी ते ज्या तऱ्हेने हृदयनाथ मंगेशकरांनी एक एक शब्द म्हणजे त्यांचा रुद्राक्षरासारखा होता आणि त्यांचे जे गायक होते ते गायक गायक गात असताना सगळ्या प्रकारची फुलं वाहत होते, अशा तऱ्हेने त्यांच्या वाणीतून आम्हाला जाणवलं. आणि अशा तऱ्हेने या 25-30 वर्ष जवळजवळ हृदयनाथ मंगेशकर आमच्या पनवेलसाठी येतात, पनवेलला लोकांना दर्शन देतात. कशा रीतीने आपण पाहिलं असाल, मंत्रमुग्ध झालेला पब्लिक, सुज्ञ आणि सगळं म्हणजे याच्यात नागरिक बंधू भगिनींनी होत्या, एक टाचणी पडली तरी आवाज जाईल अशा रीतीने त्यांना रिस्पॉन्स होता, प्रतिसाद होता. अशा या परमपूज्य हृदयनाथ मंगेशकर यांना इथं पनवेलला पनवेलकरांना दर्शन देणाऱ्या या कांतीलाल शेठ कडू म्हणजे आपल्या पनवेलला मिळालेलं खरं म्हणजे एक आंदोलनच आहे. असा पत्रकार होणे नाही. ह्या पत्रकारांनी वास्तविक पाहता महाराष्ट्रात झेप घ्यायला पाहिजे होती, ते का घेत नाही कल्पना नाही, परंतु निश्चित स्वरूपात त्यांची झेप महाराष्ट्र निश्चित स्वरूपात पाहेल. आणि त्यांची जी आहे वाणी आहे, त्यांचं <clears throat> लेखणी आहे, जबरदस्त आहे, अशी लेखणी महाराष्ट्राला पाहिजे. पुन्हा एकदा त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी प्रार्थना करतो.